आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे राड्याची. Stand-up comedian Kunal Kamra पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरती एक गाणं सादर केलंय आणि या गाण्यावरनं वाद निर्माण झालाय. कुणाल कामरानं गाण्यातनं महाराष्ट्रातील राजकारणावरती भाष्य केलं असून एकनाथ शिंदेंवरती व्यंगात्मक टीका केली आहे. त्यामध्ये गद्दार असा उल्लेख सुद्धा केलाय. त्यामुळे कुणाल कामरा विरोधात शिवसैनिक आक्रमक झालेत. कुणाल कामरानं शिंदेंवरती केलेल्या या गाण्यामुळे शिवसैनिकांनी काल त्याच्या स्टुडिओची तोडफोडही केली. दरम्यान गाणं पूर्ण ऐकून कुणाल विरोधात FIR दाखल करणार असल्याचं Shivsena नेत्यांनी म्हटलंय.
एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलू कल.
तर बदनामीकारक टीका आम्ही सहन करणार नाही असं म्हणत उदय सामंत यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यासोबतच आमदार मुरजी पटेल यांनी अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दाखल केली आहे आणि कुणालच्या अटकेची मागणी केली आहे.
याच्या माध्यमातून ही टीका केली.
आताच मी प्रकाश सुर्वे साहेब, मुरजी काका पटेल, त्याच्यानंतर आम्ही जे 4 आमदार होते त्यांच्यावर मी चर्चा केली. ते पूर्ण गाणं ऐकून आमचे आमदार त्याच्यावर FIR दाखल करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. आज ते पूर्ण गाणं आम्ही ऐकून माननीय Eknath Shinde साहेबांचं बदनामकारक जर गाणं अशा पद्धतीनं कोणतरी म्हणायला लागलं तर ते काय आमचे कार्यकर्ते किंवा आमदार आम्ही कोणी सहन करणार नाही. त्याच्यावर पोलिसांकडनं कारवाई करण्याची मागणी करू.
संजय राऊतांनी ट्विट केलं त्याच्यावरती कुणाल की कमाल म्हणून.
आणि त्यांनी ट्विट काय केलं याच्यापेक्षा आमची भूमिका काय हे आपण समजून घेतली पाहिजे. मी पण उद्या गाणं म्हणू शकतो एखादं छानपैकी सकाळी 8 वाजता, पण ती आमची संस्कृती नाही. शिंदे साहेबांनी आम्हाला ते शिकवलेलं नाही. एखाद्याची बदनामी करणं याच्यामधनं काही लोकांना आसुरी आनंद मिळत असेल, पण काळ हे त्याला उत्तर आहे आणि काळानं दाखवून दिलंय की 80 पैकी 60 आम्ही जिंकलो आणि 100 पैकी 20 ते जिंकले.
आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदेजी यांच्यावर खालची पातळीवर ज्यांनी टीका केली असं कोणतरी Kunal Kamra म्हणून काहीतरी नाव आहे, त्याची लायकी आम्हाला दाखवायची. आणि आज मी MIDC police station आमचं सगळं पदाधिकारी सकट इकडे आलो आहेत आणि त्याच्यावर FIR करतो. त्यांनी 1-2 दिवसात शिंदे साहेबांची माफी मागावी पाहिजे.
Kunal Kamra भाडोत्री कॉमेडियन Kunal Kamra, सापाच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका. फणा काढला ना तर भारी पडेल. संजय राऊत, आपल्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, याकरता या भाडोत्री माणसांचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही या ना, सामोरे या तुम्ही. हे काय भाडोत्री या विदूषकांकडनं Eknath Shinde साहेबांना टीका करायला लावताय. Kunal Kamra, आपण भारतात फिरू शकत नाही, लक्षात ठेवा. आपण या उबाठ्याचं हत्यार बनू नका काही पैशांकरता. तुम्हाला आमचा शिवसैनिक आहे ना, हा बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे, तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही.
दरम्यान Kunal Kamra विरोधात शिवसैनिक आक्रमक झालेले असताना शिवसैनिकांकडून कामराच्या शोच्या सेटची तोडफोड करण्यात आली आहे. कुणालच्या अंधेरीतल्या स्टुडिओत शिवसैनिक घुसले आणि त्यांनी स्टुडिओतल्या खुर्च्या तोडल्या. त्या कुणाल विरोधात या स्टुडिओमध्ये घोषणाबाजी देखील करण्यात आली. कुणाल कामराचे याच ठिकाणावरून शोज होत असतात, युट्यूबवरती अपलोड केले जातात, वेगवेगळ्या समाज माध्यमांच्या करवी ते अपलोड होत असतात आणि इथे येऊन ही तोडफोड करण्यात आली आहे.